शरद पवार यांना जबरदस्त धक्का, केंद्रीय निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या राजकीय फुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध खासदार शरद पवार असा राजकीय सामना पाहायला मिळाला. यामुळे राष्ट्रवादी खरी कुणाची असा प्रश्न निर्माण झाला. यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे याबाबतचे प्रकरण सुरू होते. यातून आता सर्वात मोठी बातमी आली असून राष्ट्रवादी पक्ष आणि राष्ट्रवादीचे घड्याळ हे चिन्ह आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला देण्यात आले असून खरी राष्ट्रवादी ही अजित पवार यांचीच झाली असल्याचे या निर्णयातून स्पष्ट झालेले आहे. यामुळे खासदार शरद पवार यांना मोठा धक्का बसलेला आहे. या निर्णयानंतर अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले अमोल मिटकरी.
हा बोला सर.
निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा आम्ही आम्ही सर्व विनम्रपणे स्वीकार करतो. आदरणीय अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. यावर आज शिक्कामोर्तब झालंय. आमची सर्वांची मेहनत या पाठीशी आहे आणि सर्वांनी मेहनत घेतली आणि त्याचा इलेक्शन कमिशननी जो निकाल दिला त्याचा विनम्रतापूर्वक आम्ही सर्व स्वीकार करतो.
अजितदादा बोलणार आहे का माध्यमांशी या सगळ्यावरती?
माहित नाही, प्रवक्ते बोलतात.
आमदारांची संख्या वाढेल का? हिंदी में जानना, जे काटावरती आहेत या निर्णयाच्या याच्यावरती अनेक
आज इलेक्शन कमीशन ने जो निकाल दिया उस निकाल का हम विनम्रता पूर्वक स्वीकार करते हैं. हमने ये लड़ाई जीत ली है और आगे जो कोई भी लड़ाई होगी, चुनाव होंगे, उसमें भी हम इसी तरीके से जीतेंगे. मैं आ, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजित दादा पवार साहब का हार्दिक अभिनंदन करता हूं.
सर, आमदारांची संख्या वाढेल या निकालानंतर? आमदारांची संख्या वाढेल का?
नक्कीच, आज पक्ष आणि पक्षचिन्ह सोबत असल्यामुळं एक खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच भविष्यात तुम्हाला वेगळं चित्र दिसेल.
पण तुमच्यावर टीका काय होते सर? सर, टीका होते की पक्ष चोरला.
टीका करणाऱ्यांना टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो लोकशाहीमधला त्यांचा अधिकार आहे. मी तुर्तास इतकंच सांगेल मी तुर्तास इतकंच सांगेल, बैठक संपली आता.
सध्या बैठक सुरू आहे.
बैठकीला पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, नियमित मंगळवारची बैठक जी असते त्या बैठकीला आम्ही आहोत आणि त्याच्यामुळे आज जो निवडणूक आयोगाचा निकाल आलाय त्यावर आमचा आनंद आहे. बाकी कोण काय म्हणतं आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
बैठकीत काय?
राष्ट्रवादीतील फुटीनंतर दोन्ही गटातील नेत्यांकडून आरोप प्रत्यारोप सुरू होते. यानंतर राष्ट्रवादी कुणाची असा प्रश्न केंद्रीय निवडणूक आयोगासमोर दाखल करण्यात आलेल्या याचिकेतून निर्माण झाला. यामुळे याबाबतची झालेल्या सुनावणीतून अखेर आता मोठा निर्णय घेण्यात आलेला असून अजित पवार यांच्या गटाला आता राष्ट्रवादी चिन्ह आणि पक्ष देण्यात आलेला आहे. यामुळे हा शरद पवार यांच्या गटासाठी मोठा धक्का मानला जात असून या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडणार असल्याचे चिन्ह पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे याचे दूरगामी परिणाम देखील आता महाराष्ट्र या राजकारणात होणार असल्याचे दिसून येत आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधीच शरद पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसला असून अजित पवार यांच्या गटाला मोठा दिलासा या निर्णयातून मिळालेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.